सोलापूर, पुणे, अहमदनगर जिल्ह्याला वर्धनीय ठरलेले उजनी धरण पूर्ण क्षमतेने शंभर टक्के भरले असल्याने व पुणे जिल्ह्यात पावसाचा जोर वाढत असल्याने दौंड येथे येणारा विसर्ग दोन लाख तीन हजार पाचशे पाचशे सत्तेचाळीस क्युसेकने विसर्ग मिसळ असल्याने काल सायंकाळी चौऱ्याण्णव हजार क्युसेकने विसर्ग सोडण्यात आला होता. परंतु पुणे जिल्ह्याची परिस्थिती पाहून आज सकाळी उजनी धरणातून अकरा वाजता उजनीच्या सोळा दरवाजातून एक लाख एक हजार सहाशे क्युसेक विसर्ग भीमा नदीच्या पात्रात सोडण्यात आला असून तसेच वीर धरणातून नीरा नदीच्या पात्रात त्रेपन्न हजार आठशे सत्तेचाळीस क्युसेक विसर्ग सुरू आहे. त्यामुळे भीमा नदीच्या पात्रात एक लाख पंचावन्न हजार चारशे सत्तेचाळीस क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने दोन्ही नद्यांचे विसर्ग मिळून पंढरपूर येथील दगडी पूल पाण्याखाली जाऊन चंद्रभागेला पाण्याला वेढा संध्याकाळपर्यंत घातला जाणार आहे. उजनी धरणात दौंड येथून दोन लाख तीन हजार पाचशे सत्तेचाळीस क्युसेक विसर्ग उजनी धरणात मिसळत आहे. त्यामुळे उजनी धरणातून सुरू असलेला विसर्ग कधीही भीमेच्या पात्रात वाढू शकत असल्यामुळे भीमा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. रात्री सोडण्यात आलेले पाणी आज पंढरपूर येथे पोहोचणार आहे. आज सकाळी अकरा वाजता सोडलेले पाणी आज मध्यरात्री पोहोचण्याची शक्यता असून वीर व उजनी धरणाचा विसर्ग नृसिंहपूर येथे एकत्र येऊन भीमा नदीच्या पात्राच्या कडेल गावांना पुराचा धोका निर्माण झाला असून आज संध्याकाळपर्यंत टेंभुर्णी बेंबळे रोड बंद होण्याची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यात आज पावसाचा जोर वाढला तर पुन्हा उजनीतून भीमेच्या पात्रात विसर्ग वाढण्याची शक्यता असल्याने उजनी पाटबंधारे खात्याच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. एजे चोवीस तास न्यूजसाठी कॅमेरामन अतुल भालेराव भीमानगरसह धनंजय भोसले, टेंभुर्णी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.